नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो. मित्रांनो, आज अगदी वेगळा विषय घेऊन मी आपल्या समोर आलो आहे. वेगळा विषय म्हणजे राज ठाकरे यांचा. तसा मी राजकीय पक्ष किंवा राजकीय पुढाऱ्यांबद्दल सहसा बोलत नाही, परंतु आज राज ठाकरे यांचं मनापासून मला अभिनंदन करावंसं वाटते. का तर ते प्रवाहाच्या विरोधात जाऊन आज बोलले. ते काय बोलले, अगोदर त्यांचा व्हिडिओ बघूया.
जर जाणवलं मला की हा पदाधिकारी तो कोणी का असेना, जर मला त्याच्यामध्ये काम चुकारपणा जर समजा दिसला, कळलं का, तर मी त्याला पदावरती ठेवणार नाही. आत्ता सांगून ठेवतो तुम्हाला मी. त्याच्यानंतर ज्या फुटपाथवर जायचं असेल त्या फुटपाथवर जाऊन बसावं त्यांनी, परंतु ती गोष्ट याच्यापुढे ती होणार नाही. ती काल मला सांगितलं कोणीतरी, <clears throat> त्या दिवशी एक मेळावा बैठक लावली होती मुंबईला आणि काही मुंबईचे शाखाध्यक्ष आणि काही उपविभागाध्यक्ष आणि विभागाध्यक्ष काही हे हजर झाले नाहीत. म्हणजे हजर झाले नाहीत त्यांची हजेरी घेतली आणि मग प्रत्येकाला विचारलं, मग काय काय कारण एक एक घरचे हे आजारी होते, ते होतं, ते होतं, काहीतरी बघ. त्यातल्या पाच सहा जणांनी सांगितलं, साहेब कुंभला गेलो होतो. म्हटलं, गधड्यानो करता कशाला पाप? तर मी हेही विचारलं, आल्यावरती आंघोळ केलीच ना? ते आमच्या बाळा नांदगावकर इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले, काय त्या छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार. अहो मला सांगा, आता तो सोशल मीडिया आला, पूर्वीच्या काळात ठीक होतं. मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत, हा, आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी, कोण पिईल ते पाणी? चला आत्ताच कोरोना गेलाय, कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. दोन वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत.
अहो मला माहिती आहे, मी कित्येक स्विमिंग पूल बघितले असे जे सुरुवातीला उद्घाटनाच्या वेळेला निळे होते, हळूहळू हिरवे हिरवे व्हायला लागले. कोण जाऊन त्याच्यामध्ये मला सांगा पडेल त्याच्यात, त्यात गंगेत ह्यानं तिथे काहीतरी केलं ते मी इथे पितोय. श्रद्धेला पण काय अर्थ आहे की नाही? एक नदी या देशामधली स्वच्छ नाहीये, एक नदी. आणि आम्ही काय नदीला माता. प्रदेशामध्ये आम्ही अनेकदा जातो त्यावेळेला बघतो तिकडच्या नद्या स्वच्छ नद्या, ते काय तिकडे माता बिता म्हणत नाहीत, तरी नद्या स्वच्छ. आमच्याकडे सगळं पोल्युशनचं पाणी आतमध्ये, कोणी आंघोळ करतायत, कोणी कपडे धुतायत, काय वाटेल ते चालू आहे. राजीव गांधी असल्यापासून ऐकतोय मी गंगा साफ होणार. मग मध्ये राज कपूरांनी चित्रपट पण काढला, लोकांना वाटली झाली गंगा साफ, त्याच्यात वेगळीच गंगा. लोक म्हणाले अशी जर गंगा साफ असेल तर आम्ही पण आंघोळ करायला तयार आहोत. अजून पण पण गंगा काय साफ व्हायला तयार नाही. या सगळ्या श्रद्धा अंधश्रद्धेतनं बाहेर या जरा, सगळ्यातनं डोकी हलवा नीट.
मित्रांनो, आज जो तो राजकीय पुढारी आपल्याला कुंभमेळा आणि गंगाजल, गंगा नदी इत्यादी गोष्टींवर बोलताना दिसत आहेत आणि सर्वांना त्या गंगेमध्ये, कुंभमेळ्यामध्ये आपले पाप धुवायचे आहेत आणि ते पाप तिथे धुतल्या जातात असं ते बोलतात. कोणताही राजकीय नेता आतापर्यंत त्या कुंभमेळ्याबद्दल आणि गंगा नदी किंवा गंगा नदीचे पाणी किंवा त्याबद्दलच्या श्रद्धा किंवा अंधश्रद्धा याबद्दल आपल्याला बोलताना दिसला नाही. कुठल्याही पक्षाचा नेता आजपर्यंत बोलला नाही. आजकालचे नेते आपण बघतो, जिथे गर्दी असते तिथे ते जातात, कारण त्यांना मतं घ्यायची असतात, मतांचं राजकारण ते करतात. परंतु रोखठोक असा कोणताही नेता आज बोलताना दिसत नाही.
आज फक्त राज ठाकरे हे आपल्या भाषणामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना रोखठोक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून बोलले, म्हणून त्यांचे मनापासून इथे मला अभिनंदन करावेसे वाटते. याचा अर्थ राज ठाकरे यांच्या प्रत्येक कृतीचे मी समर्थन करीत नाही, पण जी गोष्ट आपल्याला आवडली किंवा जी गोष्ट चांगली असेल, जी गोष्ट समाजाच्या फायद्याची असेल, समाजाला मार्ग दाखवणारी असेल, त्या गोष्टीचे समर्थन आपण केले पाहिजे, त्या गोष्टीचे अभिनंदन आपण केले पाहिजे. ज्योतिराव फुलेंच्या मते सत्याला सत्य आणि असत्याला असत्य आपल्याला म्हणता आले पाहिजे, तरच आपले शिक्षण कामाचे, अन्यथा शिक्षण काहीही कामाचे नाही. तर मित्रांनो, परत एकदा अशा रोखठोक आणि वैज्ञानिक भूमिकेबद्दल राज ठाकरे यांचे मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो. तर मित्रांनो, आपणास विनंती आहे की JoShaBa या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांच्या विचारांचा तसेच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असे आपल्याला वाटत असल्यास कृपया ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तसेच प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहिणे हे चॅनलच्या वाढीसाठी आवश्यक आहे. ते सर्व मोफत आहे, त्याला पैसे पडत नाहीत. म्हणून हे काम कृपया आत्ताच करा, नंतर पाहता पाहता आपण विसरून जातो. आणि त्याशिवाय शक्य झाल्यास या बारकोड किंवा मोबाईल नंबरचा वापर करून आपण चॅनलला आर्थिक मदत सुद्धा करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.